हे आमचं आहे हे नवीन घर, नवीन म्हणजे सेपरेट घर आहे. आणि या साईडला आहे ना हे समोर, तर हे आमचं मोठं घर आहे, म्हणजे जुनं घर, जे की याच्यामध्ये हे सगळे साईडला आहेत ना. आता तिकडे एक घर आहे, त्याच्या तिकडे एक घर, त्या साईडला एक घर, इथे एक, त्याच्या मागे इकडे हे सगळं सेपरेट सेपरेट घर आहेत प्रत्येकाने. हे आमचं मोठं घर आहे, मूळ घर म्हणून. आणि इकडून आतमध्ये दाखवते.
मूळ घर हे पहिलं एकच घर होतं आणि या घरात सर्व एकत्र 10 ते 12 बिराडे आहोत.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काल तुम्ही गणपती बाप्पाचे आगमन बघितलं असेल आणि आज आपण गणपती बाप्पाचे पूजन बघणार आहोत. तर आत्ता सकाळचे वाजले तर 7:30-8 वाजायला आलेत. आणि कालच आम्ही मकार वगैरे जे डेकोरेशन असतं गणपतीचं, तर आम्ही सगळं हे करून ठेवलं, डेकोरेशन वगैरे कंप्लीट झालं आहे. तर तुम्हाला दाखवते, चला तर मग. तर अशा प्रकारे कायसं आहे डेकोरेशन, पडदे वगैरे लावलेत, सर्व लायटिंग केली इकडे थोडीफार.
कोकणात आता निसर्ग अगदी बहरून आलेला आहे. सगळे चाकरमणी वगैरे आलेले आहेत आणि आपला बाप्पा पण आलेला आहे. हा सगळा अनुभव आणि आनंद काही वेगळाच.
तर ही लोकं बाहेर आहेत, बघू काय करतायत ती. सगळं फुलारा वगैरे बांधायचं काम करतायत. आणि ही निकिता आहे ही, आणि हा तुळशीदास आहे, फुलारा बांधतायत. हे काय काय सांग बघू तू, काय काय हे, काय काय बांधतेस तू?
तुला विचारताय.
तुला.
अच्छा ठीक आहे, मी सांगतो. तर हे आहे ह्याची, ही आहे सोनतळ, हे या कांगण्या आहेत.
तूच सांग. सोनतळ.
आणि हा तिरडा, हे काय ग कौंडळ आहे ते, आणि हा दुर्वा, ही तिळाची फुलं. अशा प्रकारे सगळं बांधायचं असतं मंडपीला, डेकोरेशनला. म्हणजे गणपतीची ती डेकोरेशन करतो ना, ते मंडपीवरची असते ती, तिथे हे सगळं फुलारा बांधतात. हा बघा फुलारा आणलेला आहे
साफ ना
हा.
बांधून, आणि वरती मंडपीला बांधायचं आहे, पण मंडपी वरती आहे याच्या, आणि हे छत बांधलेलं आहे, त्यामुळे छताला हे
एक साईड एक या लेवलचं कर.
बस ना.
हॅलो.
हा.
एक एक रशी तिकडून वरतून अशी खाली टाकलेली आहे आणि त्या रशीला
आता ब्लफ वर राहील ना,
हां,
हे सगळं बांधत आहे.
मग उजेड कमी दिसेल.
नाही नाही, काम करायचे.
आणि हा बांधतोय.
कौंडलचा साईडला बांधायचा बरा असतो. देवाच्या इथं कौंडल बांधू नको,
सोडतो बांधलं त्याला.
इकडे साईडला बांध इकडे.
पाण्यावर पाठीत बांधतो इकडं, पुढं बांधत नाही.
हा, कांगण्या पण तिकडेच बांध. इकडे बांध नाही त्या कांगण्या तुझ्या डोक्याकडे इकडे गवर बसतो तिकडे. हा हा.
इथं आपण पाच धागा खाली टाकून ठेवलेले होते.
पाच ना, मग पाच ना, पाच पाच झाले.
हा बस ना एवढी वरती.
आता तो डोक्याकडे एक बांध, इकडे एक पुढं बांध, बस झाला.
मंडपी राहील एक साईडला आहे आणि ह्या आलाय पुढं.
मंडपी नाही बघ. नाही मंडपी ही बघ, पाहिजे मंडपी आहे.
जास्त नको बांधू.
लेट यायचा मुंबईवरून आणि मग असा झाला आणि तसा झाला.
तिच्याशीच पडा बाप नका.
पडून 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 बघ इथं. ह्या इथं ह्या बाहेर झाला ना गोलवाला. लाईट गेली बाहेर वाटता.
हा,
लाईट बंद केली पांढरी की बाहेर वाटता.
आणि इकडं पप्पा पण फुलारा बांधतायत. हे सगळं आणलंय. हे आमचं छोटंसं मकर.
तूच काय समजत तू मग
कोणा झालं आता काय?
जरा इकडंच ठेवा, मग नंतर परत सरकून लागतात ना इकडं.
मग सर इकडेच राहू दे,
नाही बघ.
हो हा, इकडं सरकू लागतात.
मग गवर परत बसवताना इकडे सरकवून ठेवायचं.
ते बघ.
घ्या दोघांनी पराठ घ्या.
अरे बाबे जरा जावा पाट्यात घाला
पाटी आतच लाव.
असते तेव्हा.
आवाज
इकडे बघ गणपती काय नाही फळा फुलं राहते ना, म्हणून इकडे जास्त पडदा संभर फक्त तर तिरका ठेवतो असा.
पडतो. हो, आता इथं बाप बीप लागेल.
हा हा
ह्या लगेच कडल.
वारा आधी ठेव, काय होतं मग बघू.
आधी काय फळा सगळं राहतील. हा
नाही, ते बागेजवळ अगरबत्ती लाव, ते त्या बागेत त्या लावू लागत हां
घ्या, तेल बी घेताना सांगू, तेल बी घालून बत्ती लाव, नंतर पूजा बिजा करतील.
करता भेट ना.
ए, पेटला पेटला पेटला.
बरोबर नाही. दम नाही. पैसे नाही दिलेलं फुकट. फुकट पैसे नाही दिले त्याच्यात.
मगाचा भारी वाजलं होतं.
मूळ घराचा गणपती वरसवलीवर असतो, म्हणजे दरवर्षी आलटून पालटून पूजा वगैरे करतात.
किधर का इधर? सुमेध. कोण? निक्याच बोलव.
हा घरचा देव आहे.
ना अजून सोडताय.
आता तुळशी जवळ.
सांग सोड, गडबडताय. पडशील. नेऊन दाखवते आता
तुटल.
घाण आहे ना. याला केसर उलटा पाठी.
आता तुळशीला पण
हा तुळशीचा नैवेद्य.
तुळशीला लवकर उचलूच लागेल कारण पाऊस येईल ना.
हां.
सोना आम्ही झोपलेलो पाण्याने मी काय विचारता माहितीये, हे नैवेद्य आहे.
आवाज वाटला यास खास.
तुझा काय चाललंय ग?
तर आता दुपारी आता वाजून 1:30 वाजून गेला असेल. आता नैवेद्य वगैरे दाखवून झालाय. पूजा पण झाली देवाच्या आणि नैवेद्य पण झालाय. तर आपण डायरेक्ट आता संध्याकाळी भेटू. नमस्कार मित्रांनो, तर मी खूप वेळानंतर भेटते. आता संध्याकाळचे वाजले असतील 8:30 वाजून गेलेत आणि संध्याकाळची आमच्याकडे आरती होते. सगळे वाडीतले एकत्र येऊन आरती करतात. तर मी तुम्हाला त्या आरती दाखवते. सगळेजण आज जमा झालेले आहेत, चहा वगैरे पितात.
ओंकार स्वरूपा परमेशा,
ओंकार स्वरूपा परमेशा,
या नमन माझे,
या नमन माझे,
या नमन माझे,
या नमन माझे,
जे मी नित्य गावे,
जे मी नित्य गावे,
ते तुम्हा वाटावे,
ते तुम्हा वाटावे,
हेची देवाशी वदवावे,
हेची देवाशी वदवावे,
या मुखातुनी,
या मुखातुनी,
ऐशी प्रार्थना आता करीतो नारायणा,
आता करीतो नारायणा, आता करीतो नारायणा,
शक्ती द्यावी दया गणा,
शक्ती द्यावी दया गणा,
गायनाची,
गायनाची,
भजनाची,
भजनाची,
हरी म्हणो पुंडलिक वारी देवा, महालक्ष्मी माते तुझा बोल बजरंग जय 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 राम कृष्ण हरे, जय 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 राम कृष्ण हरे,
जय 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 राम कृष्ण हरे, जय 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 राम कृष्ण हरे,
जय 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 राम कृष्ण हरे, जय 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 राम कृष्ण हरे,
जय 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 राम कृष्ण हरे, जय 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 राम कृष्ण हरे,
राजा राम कृष्ण हरे, लोचनी पाहिले मी देवा रूपा तुझे पांडुरंगा. लोचनी पाहिले मी देवा रूपा तुझे पांडुरंगा. पाहिले मी देवा रूपा तुझे पांडुरंगा. लोचनी पाहिले मी देवा रूपा तुझे पांडुरंगा.
करकटेवारी ठेवोनिया सुंदर ते दान उभे विटेवरी, करकटेवारी ठेवोनिया.
तुळशी हाऱ्या गळा काचे पितांबरा, तुळशी हाऱ्या गळा काचे पितांबरा. आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवारी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवारी ठेवोनिया. मकर कुंडले दळपती श्रवणे, मकर कुंडले दळपती श्रवणे. कंठी कस्तुभमणी विराजिता, विराजिता, कंठी कस्तुभमणी विराजिता, विराजिता. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवारी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवारी ठेवोनिया. माने माते हेची सर्व सुख, तुका माने माते हेची सर्व सुख. आईन मुख आवडीने आवडीने, पाहिनाची मुख आवडीने आवडीने. सुंदराचे दान उभे विटेवरी, करकटेवारी ठेवोनिया. सुंदराचे दान उभे विटेवरी, करकटेवारी ठेवोनिया. दत्त गुरुला फुलावडे, गणपतीला दुर्वा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. दत्त गुरुला फुलावडे, गणपतीला दुर्वा. दत्त गुरुला फुलावडे, गणपतीला दुर्वा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.
श्री गणपती गजानन.
गणपती बाप्पा सदा सर्वदा योग तुझा घडावा.
आरती निरंजन लावू तुळसी हार गळा घालू सावळा उभा. आरती निरंजन लावू तुळसी हार गळा घालू सावळा उभा. उभा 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 सावळा उभा. उभा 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 सावळा उभा. आरती निरंजन लावू तुळसी हार गळा घालू सावळा उभा. उभा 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 सावळा उभा. उभा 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 सावळा उभा. आरती निरंजन लावू तुळसी हार गळा घालू सावळा उभा. बोला श्री गणपती बोला श्री महालक्ष्मी.
बोला श्री गणपती गजानन महाराज की जय. पहिल्या दिवसापासून नाचायला जरा आपल्या दमला असतात.
तर हा व्हिडिओ इथंच संपू. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि
लाईक करा, शेअर करा.
बाय.
बाय.